नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की CTET ची जी एक्झाम आहे त्याचा जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे त्याची डेट ही काय असणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्याच्या आधी बघूया आपल्या OO अकॅडमीमध्ये तलाठी आणि टेट या नवीन बॅचेस आपण चालू केलेल्या आहेत. टेटची जी एक्झाम आहे त्याच्या फक्त गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय घेतले जाणार आहे. त्याचबरोबर तलाठीचे सर्व विषयासहित ही जी बॅच आहे ती चालू केलेली आहे. ठीक आहे, यामध्ये बघा तुम्हाला काय काय बॅच फीचर्स अवेलेबल होणार आहेत. तर जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, महाराष्ट्रातील तज्ज्ञ मार्गदर्शक तुमचं मार्गदर्शन करतील, सर्व विषयांवर भर दिला जाणार आहे, दर आठवड्याला तुमच्या टेस्ट सिरीज घेतल्या जाणार आहेत आणि ई बुक नोट्स PDF form मध्ये तुम्हाला मोफत स्वरूपात दिल्या जातील. तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्याचा ऍक्सेसही तुमच्याकडे असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील आणि जर एखाद्या वेळेस तुम्हाला लाईव्ह क्लास बघणं पॉसिबल नाही झालं तर तेच लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा केव्हाही आणि कधीही किती वेळाही पाहू शकता. ठीक आहे, तसेच बघा टेट मध्ये सुद्धा हे सगळे बॅच फीचर्स जे आहेत ते तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. जर तुम्हाला यापैकी कोणत्याही बॅचेस जॉईन करायच्या असतील तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपल्या ज्या काही बॅच आहेत त्या जॉईन करून घेऊ शकता. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता आपण आपल्या मुद्द्याकडे येऊया की CTET ची जी परीक्षा आहे ती 8 फेब्रुवारी रोजी होणार आहे. ठीक आहे, CTET exam 2026 कधी होणार आहे? 8 फेब्रुवारी 2026 रोजी, 26 रोजी. तर याचे जे ऍप्लिकेशन फॉर्म आहेत ते निघालेले आहेत. कधी निघालेले आहेत? तर 27 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झालेले आहेत आणि याची अप्लाय करण्याची शेवटची तारीख जी आहे ती किती असणार आहे? 18 डिसेंबर, 18 डिसेंबर 2025 लास्ट डेट असणार आहे. तेही कधी? रात्री 11 वाजून 59 मिनिटांनी ही जी वेबसाईट आहे ती बंद होणार आहे. त्यानंतर तुम्ही CTET exam साठी अप्लाय करू शकणार नाहीये. तर स्टार्टिंग डेट काय आहे? 27 नोव्हेंबर आणि ऍप्लिकेशनची लास्ट डेट काय असणार आहे तर 18 डिसेंबर. ठीक आहे, जर तुम्हाला ही परीक्षा द्यायची असेल आणि तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म भरायचा असेल तर CTET ची ऑफिशियल वेबसाईट आहे ctet.nic.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे तो अप्लाय करू शकता किंवा तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते करू शकता. यामध्ये सुद्धा 2 पेपर होणार आहेत. ठीक आहे, चला असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. त्याचबरोबर आपल्याला या बॅचेस जर तुम्हाला जॉईन करायच्या असतील तर तुम्ही 8010457760 या नंबरवर कॉल करून आपली जी बॅच आहे ती जॉईन करून घेऊ शकता. व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचा आहे. Thank you.